शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी आज सांगलीमध्ये पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या वाहनांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी शेतकरी आंदोलकात आणि पोलीस यांच्यामध्ये जोरदार झटापट झाली.
मी सर सामाजिक कार्यकर्ता आहे.
मग सामाजिक कार्यकर्ते कसले?
हो ना,
ज्यांच्या जमिनी जाणार ज्यांच्या जमिनी जाणार.
माझे माझे जाणार आहे. मी बोलतो दादा.
अरे बाबा, मी ऐकतो का?
हे सगळे बाधित शेतकरी आहेत साहेब, हे बाधित शेतकरी आहेत साहेब, हे सगळे बाधित शेतकरी आहेत.
जसे तुम्ही पाच जण आलात, दहा जण आलात, तसे पाचशे जण कोल्हापूरला आले की बा आमच्या जमिनी घ्या, बरा रेट द्या.
शंभर टक्के आले.
हा का, तो समृद्धीला दिला तर रेट द्या. मग
ज्यांची मागणी त्या भागात नाही, आमची मागणी नाही तो आमच्या भागात थांबवा ना तुम्ही.
तुम्ही कोण?
आम्ही शेतकरी आहे, नागरिक आहे, आम्ही महाराष्ट्राचे सुजाण नागरिक आहे आणि त्यात शेतकरी आहे.
हा, असे अनेक शेतकरी आहेत. अरे राजा समजून घे. अरे कळलं आता, हे शेतकरी नाही ते क्लिअर झालं, नुसतं नेतागिरी.
सांगली जिल्ह्यामध्ये एकोणीसशे शेतकरी आहे साहेब.
त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना असं वाटतंय की बरा रेट द्या, त्यांना देऊ देत ना.
सांगली जिल्ह्यामध्ये.
तरी निर्णय करणारा मी नाही, निर्णय करणारे मुख्यमंत्री आहेत. तुमच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो मी.
सांगली जिल्ह्यातली पाचशे शहात्तर हेक्टर जमीन, एक मिनिट एक मिनिट, पाचशे शहात्तर हेक्टर जमीन तुम्ही हस्तांतरित करणार आहे.
अरे बाबा हे ना, तुम्ही जेवढा वेळ बोलाल तेवढा मी ऐकायला तयार आहे. हा,
शंभर टक्के पाचशे शहात्तर हेक्टर जमीन तुम्ही हस्तांतरित करणार आहे. त्या पाचशे शहात्तर हेक्टर जमिनीचा संपूर्ण शेतकऱ्यांची, माझी कौलापूर गावात जमीन आहे, माझी पाच एकर जमीन जाणार आहे.
तुझी कुठल्या गावात जमीन आहे? बरं, तुझी बाजू बाजूला ठेवायला लावा, तुझी बाजूला ठेवायला लावूया.
मी भूमिहीन होणार आहे. माझे शंभर टक्के शंभर टक्के सांगा.
ज्यांची घ्यायची त्यांना घ्यायला हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. ए, कोण आहे? चला, लाव. तुम्हाला काय पडले? कोणी पोलीस हात लावणार नाही त्यांना. मी समर्थ आहे, मी पण सवळे तोडाल. हे कसले हात का लावले सवळे? मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो विधानसभेत. मला नको यांनी शिकवायला आणि तुम्ही पण शिकवा. बाजूला सगळे. हा चला
दादा, रत्नागिरी नागपूर हायवे आपल्या चिचणी गावापासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. त्या हायवेला दादा आता सध्या.
बाबा, याच्या सगळ्या अँगलचा विषय म्हणून.